Hello guys, welcome back to my YouTube channel vishakha kadam. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. सो आजचा ब्लॉग मी घेऊन आली आहे स्पेशली फॉर स्किन केअरसाठी. हां, म्हणजे तुम्ही असं नका समजू की मी फक्त स्किनवर काय लावायचं काय नाही लावायचं हे सांगत बसते. स्पेसिफिक कसं आहे ना, आपल्या रोजचं जीवन एवढं दगदगीचं झालं आहे ना की आपल्याला मेकअप करावा तर लागतोच, कारण जगासोबत प्रेझेंट पण मेकअप करतो. जसं मी आत्ता केला आहे, तुम्ही बघताय, पण तुम्ही असा मेकअप घेऊन जर रोज रात्री झोपाल तर त्याचा खूप जास्त इफेक्ट तुमच्या स्किनवर पडतो. कारण रात्री आपली स्किन रिडेव्हलप्ड होत असते, तिला या सगळ्या गोष्टींची गरज नसते, तिला अशा गोष्टींची गरज असते की जी स्किनला प्रिपेअर करेल. उद्या सकाळी उठल्यानंतर तुमचा स्किन, तुमचा चेहरा फ्रेश दिसावा यासाठी तुम्ही काय केलं पाहिजेत हे मस्ट आहे. म्हणजे मी स्वतःच्या अनुभवातनं हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण असा काळही होता मी रेग्युलरली मेकअप करायची पण तरीसुद्धा माझ्या चेहऱ्यावर एकही पिंपल नव्हता. आणि असंही नाही आहे की तुम्ही मेकअप करतच नाही आहात म्हणून तुम्ही चेहऱ्याला संध्याकाळी काळजीच घेत नाही आणि उठून तसंच आपलं आहे तसं चाललंय जीवन, रोज ओढ ओढताय, तर त्याला सुद्धा अर्थ नाही आहे. जर तुम्ही मेकअप करताय किंवा नाही करत तरीसुद्धा तुम्ही रात्री चेहऱ्याची काळजी घेणं खूप मस्ट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर म्हणजे महत्त्वाचं असं आहे, मी पहिले स्वतःचा अनुभव सांगते. तर त्या काळात जेव्हा मी खूप रेग्युलरली मेकअप करायची पण रात्री स्किनची प्रिपरेशन घ्यायची ना, तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एकही पिंपल नव्हता, कसलाही डाग नव्हता, काही नव्हता. पण आता गेल्या काही काळामध्ये मी स्वतःकडे थोडंसं लक्ष देत नव्हती, स्वतःकडे दुर्लक्ष होत होतं माझं की बाबा मी मेकअपच करत नाही आहे, मग काय प्रिपरेशन करू, कशाला उगाचच लक्ष देऊ, असं माझं स्वतःचं चालू होतं. मग तेव्हा मला काही पिंपल्स आलेत आणि त्याचे डाग माझ्या चेहऱ्यावर परमनंटली राहून गेलेत. इतका मी पर्सनली अनुभव घेतल्यापासून मग माझं म्हणणं की हा बाबा इतरांसोबत पण घडत, आपण हा अनुभव घेतला आहे तर आपण दुसऱ्यांनाही हा अनुभव शेअर केला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ तुझ्यासाठी घेऊन आली आहे. सो पहिली गोष्ट, जर तुम्ही मेकअप करत आहात तर तुम्ही काय केलं पाहिजे, तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा तुमच्या मेकअप चेहऱ्यावरचा जो मेकअप आहे ना तो झोपण्याआधी रिमूव्ह करणं इम्पॉर्टंट आहे. Most important thing before sleeping. त्यासाठी तुम्ही काय वापराल, तर तुम्ही मी तर सध्या हे वापरते वेस्टसाईडचे वाईप ऑफ. हे माझ्यासाठी पर्सनली हा खूप चांगला वाईप ऑफ आहे, कारण मी ह्याच्या एका वाईप ऑफमध्ये कितीही हेवी मेकअप असला तरीही रिमूव्ह होतो आणि स्किनला काही साईड इफेक्टही होत नाहीत, त्यामुळे मी हेच वापरते. तुम्हाला जर तुमचे कोणते दुसरे डॉक्टरने सजेस्ट केलेले किंवा काही वेगळे असतील, तुम्ही ते यूज करत असाल जे तुम्हाला बोलतो ना स्किनला सूट होत आहेत, तुम्हाला हे कम्फर्टेबल आहात, तर तुम्ही ते वापरा, नो इश्यू, कोणतेही वापरा, पण चेहरा सर्वात पहिल्यांदा क्लीन करा. आणि जर तुम्ही असं बोलताय की मला मेकअप नाही केलेला पण मी आता मी डायरेक्ट प्रिपरेशन करते, मग चेहरा क्लीन करायची गरज नाही, तर तुम्ही एकदा व्यवस्थितपणे व्यवस्थित तुम्हाला जो फेस वॉश सूट करतो त्या. आणि जर तुम्हाला चेहरा असं तुम्ही क्लीन करताय पण तुम्ही बाहेर ट्रॅव्हलिंगमध्ये आहात आणि तुम्हाला फेस क्लीन करा करणं मस्ट आहे, तर तुम्ही हे दुसरेवाले नॉर्मल जे कोणतेही वाईप ऑफ आहेत ते तुम्ही यूज करू शकता. तर पहिली गोष्ट, तुम्ही फेस तुम्ही फेस पहिले क्लीन करणं गरजेचं आहे. मग सेकंड थिंग आणि सेकंड थिंग अशी आहे की तुम्ही प्रिपरेशन कसं करणार, मग स्किनसाठी झोपायच्या आधी प्रिपेअर करायचं आहे, तर बाबा म्हणजे नक्की करू तरी काय मी, तर त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जे कोणताही टोनर यूज करतात, नाहीतर गुलाब पाणी बेस्ट टोनर आहे, काहीही केमिकल नाही, ते सुद्धा टोनर म्हणून तुम्ही यूज करू शकता. सो गुलाब पाणी किंवा कोणताही युजफुल असं टोनर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर पूर्ण स्प्रे करून घ्यायचं आणि ते टॅप टॅप करून पूर्ण तुमच्या स्किनमध्ये मुरू द्यायचं. ते जेव्हा मुरेल त्यानंतर तुम्ही कोणतंही ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर व्यवस्थितपणे मसाज करून घ्यायचं, किंचित घ्यायचं पण पूर्ण चेहरा व्यवस्थितपणे मसाज करायची. आणि फेससोबत अजून एक गोष्ट आहे जी आमच्या आपल्याला खूप जास्त लक्ष ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे आपले लिप्स. आणि लिप्ससाठी काय, आपण मेकअप रिमूव्ह केल्यानंतर लिप्सला लावायचे ते लिप बाम, म्हणजे जसे चे स्मूथ राहते तसे लिप्स पण आपले स्मूथ राहतात आणि आपला पूर्ण फेस दुसऱ्या दिवशी आणि टवटवीत वाटतो. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की, आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालती दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. आणि हा मी दिलेला तुम्हाला पर्सनल पर्सनल अनुभव आहे बरं का, मी कोणतीही रट्टा मारलेली किंवा कोणताही बघितलेला व्हिडिओ असं काहीही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. आणि हा टोनर जो मी यूज करते हा स्वतः मी बनवलेला टोनर आहे. सो हा जर तुम्हाला कसा बनवला आहे हे जाणून घ्यायचं असेल नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला ह्याचासुद्धा व्हिडिओ लवकर. सो टू थाउजंड ट्वेंटी फोरसाठी मी खूप सारे स्किन केअरचे व्हिडिओज घेऊन येणार आहे. तुम्ही या व्हिडिओला जितके जास्त तेवढ्या लवकर मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. So thank you for watching me. आणि आता मी तुम्हाला सगळं झाल्यानंतर हे दाखवते की आता मी हा मेकअप कसा रिमूव्ह करते. मी मेकअप केला होता त्याच्यामुळे मला वेबसाईटचे स्वाईप ऑफ लागणार आहेत. सो बघताय तुम्ही किती मेकअप आहे. हेवी मेकअप नाही आहे, खूप कमी आहे, फक्त मला आय मेकअप रे
हो.
सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका अँड जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि माझं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.